Aapla Parivar Krushi Parivar चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.
मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाच ते दहा टक्के फुलावस्था सुरू झालेली आहे आणि बऱ्याच शेतकरी मित्रांच्या मनामध्ये भीती असते की या अवस्थेमध्ये जर आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताची फवारणी घेतली तर आपल्या सोयाबीन पिकामध्ये फुलगळ होईल. हे जे कन्फ्युजन आहे आज या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्याचबरोबर झिरो बावन्न चौतीसचा रिकॉमेंडेशन डोस किती आहे, झिरो बावन्न चौतीस इतर कीटकनाशक, बुरशीनाशक, टॉनिकसोबत आपण मिक्स करून फवारणी करू शकतो का? परंतु त्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस हे एक विद्राव्य खत आहे, म्हणजे शंभर टक्के पाण्यामध्ये विरघळणारं खत आहे. मित्रांनो, या खतामध्ये झिरो टक्के नत्र, बावन्न टक्के स्फुरद व चौतीस टक्के पलाश आहे. तर आपल्याला माहीतच आहे की फुल अवस्थेमध्ये व शेंग अवस्थेमध्ये शेंगाची क्वालिटी आणि फुलगळ कमी करण्यासाठी आपल्याला जे काही स्फुरद आणि पलाश आहे या खताचा जास्त वापर करावा लागतो. मित्रांनो, ज्यावेळेस फुल अवस्था सुरू होते त्यावेळेस आपल्याला शक्यतो ज्यामध्ये नत्र आहे त्या नत्रयुक्त खताचा वापर करायचा नाही, परंतु तुम्ही बारा एकसष्ट झिरो या खताचा देखील वापर फुलावस्थेमध्ये करू शकता. मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर आपण बिनधास्त सोयाबीन पिकामध्ये फुल अवस्थेत करू शकतो, काहीही प्रॉब्लेम आपल्या सोयाबीन पिकावर होणार नाही. मित्रांनो, उलट आपल्याला फायदा होणार आहे. जर आपण फुल अवस्थेमध्ये झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर केला तर फुलांची संख्या वाढणार आहे, फुलगळ कमी होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही शेंग भराच्या अवस्थेत देखील झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर केला तर दाण्यांची साईज वाढून शेंगाची देखील क्वालिटी वाढणार आहे. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा टॉनिकसोबत करू शकतो का? तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही टॉनिकसोबत किंवा कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर बिनधास्त करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर तुम्हाला प्रति वीस लिटर पाण्यामध्ये शंभर ग्राम याप्रमाणे झिरो बावन्न चौतीस खताचा वापर करायचा. जर तुम्हाला डायरेक्टली दोनशे लिटर पाण्यामध्ये जर घ्यायचं असेल तर तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो झिरो बावन्न चौतीस मिक्स करून हे द्रावण तुम्ही तुमच्या पिकावर फवारू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर सोयाबीन पिकामध्ये फुल अवस्थेमध्ये किंवा शेंगा अवस्थेमध्ये करता येतो. याचा काही वाईट परिणाम आपल्या सोयाबीन पिकावर होत नाही. त्यामुळे हे जे कन्फ्युजन आहे आपल्या मनामध्ये ते पूर्णपणे काढून टाका. जर तुम्ही नत्रयुक्त खताचा जसं की एकोणावीस एकोणावीस किंवा युरिया खताचा वापर जर फुल अवस्थेत केला तर तुमच्या सोयाबीन पिकामध्ये फुलगळ होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. धन्यवाद.